न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. वालूर येथील बुलढाणा बँकेचे व्यवस्थापक सुरेशजी काबरा यांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पत्रकार Ram Sonawane, सेलू. सेलू शहरातील वालूर नाका परिसरात एका महिलेच्या घराशेजारी असलेल्या मोकळ्या जागेत गावठी दारू बनविण्याच्या साहित्यासह सुमारे 5000 रुपयाचा मुद्देमाल शनिवार 25 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता जप्त करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, पोलीस हवालदार के. एस. तेलंगे, पोलीस हवालदार के. आर. मुलगीर, पोलीस शिपाई माधव गोरे यांच्या पथकाने ही कार्यवाही केली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील वालूर नाका परिसरात यमुना अर्जुन काळे, वय 30 वर्षे, यांच्या घराच्या पाठीमागील बाजूस मोकळ्या जागेत पथकाने शनिवार 25 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता अचानक भेट दिली असता प्लॅस्टिकच्या कॅनमध्ये 5 लिटर हातभट्टीची दारू किंमत 1000 रुपये व 400 लिटर गावठी हातभट्टीचे रसायन किंमत 4000 रुपये असा 5000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस हवालदार के. आर. मुलगीर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 40/2025, कलम 65 ई, दारूबंदी अधिनियम अंतर्गत यमुना अर्जुन काळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के. एस. तेलंगे पुढील तपास करत आहेत. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.